आपण शिर्डी नगरपालिकेच्या साईटवर आलेलो आहे. अं, इथे आपण टोटल दोनशे नव्वद किलोवॅटची सिस्टीम लावलेली आहे. पॅनल जर पाहिले तर हॅवेल्सचे पॅनल्स आपण लावलेले आहे. पाचशे पंचेचाळीस वॅट पीकचा एक पॅनल आहे. असे आपण अं, काहीतरी अं, पाचशे तेहतीस पॅनल्स आपण या साईटवर वापरलेले आहे. हे जर पाहिलं तर हा single pole mounted ground mounted system आहे ही, म्हणजे ग्राउंड माउंटेड स्ट्रक्चर आहे. याला आपण स्टँडिंग कॉलम असं म्हणतो, याला आपण राफ्टर म्हणतो आणि हे जे पर्लिन्स आपण वापरलेले आहे तर याला आपण हॅट सेक्शन पर्लिन्स असं म्हणतो. याचा हॅट टाईप आकार आहे, त्याच्यामुळे याला हॅट सेक्शन पर्लिन म्हणतो. आता काही काही ठिकाणी जे पर्लिन्स वापरले जातात तर ते स्ट्रट चॅनल्स पर्लिन्स वापरले जातात, तर त्याची स्ट्रेंथ जी असते तर ती थोडीफार कमी असते. ज्यावेळेस आपण हॅट सेक्शन पर्लिन्स आपण वापरतो तर आपल्याला जे स्टँडिंग कॉलमचं जे डिस्टन्स आहेत, तुम्ही खालून जर पाहिलं तर ते थोडंसं अंतरावर आपल्याला ठेवता येतं, जेणेकरून अं, जो डिस्टन्स जो आहे तर तो जरी वाढला तर ते सोलर पॅनल्सला जे आहे तर ते लपक पडत नाही. दुसरी गोष्ट, अँगल्स जे आपण आता घेतलेले आहे सोलर पॅनलला तर अठरा डिग्रीचा अँगल घेतलेला आहे, जो प्रॉपर अँगल आहे. म्हणजे याच्यामध्ये साधारण आपल्याला आपण जे म्हणतो की एक किलोवॅट सिस्टीम एक युनिट तयार करून देईल, मग तुम्ही तीनशे किलोवॅट जर सिस्टीमचा जर हिशोब केला तर साधारण आपल्याला बाराशे युनिट एका दिवसामध्ये मिळाले पाहिजे. आता दुसऱ्या स्ट्रक्चरचा जो पार्ट आहे, अं, तुम्ही स्टँडिंग सपोर्ट जर पाहिला अं, तर हा पाच अं, तुमचा पाच इंच बाय अडीच इंचाचा हा स्टँडिंग सपोर्ट आहे. जी आयचा हा आहे, जी आय मटेरियलचा आपण केलेला आहे. याची थिकनेस जर पाहिली तर हा वन पॉईंट टू एम एमचा थिकनेस आहे. अं, त्याच्यानंतर राफ्टर जो आहे आपला तर हा अं, तुमचा तीन इंच बाय दीड इंचाचा आहे आणि सेम लाईकवाईज तुमचं काय म्हणतात अं, तुम्ही सॉरी, राफ्टर जो आहे आपला चार बाय दोनचा आहे, चार इंच बाय दोन इंचचा. आणि हे जे ब्रेसिंग जे आहे तुमची, ही फ्रंट ब्रेसिंग झाली आणि ही मागची ब्रेसिंगची पट्टी झाली, तर हे तुमचं तीन दीडचं आहे, तीन इंच बाय दीड इंच. आणि हे वरचं जे मटेरियल आहे तर हे गॅल्व्हेनियमचं आहे, हे पण गॅल्व्हेनियमचं आहे. फक्त खालचं जे आहे गॅल्व्हेनियम किंवा प्री जी आयचं आहे. खालचं जे आहे अं, तुम्ही जर पाहिलं तर हे जी आयचं मटेरियल आहे. नट <coughs> नट बोल्ट जर तुम्ही पाहिले तर एस एस थ्री झिरो फोरचेच नट बोल्ट्स आपण वापरलेले आहे, जेणेकरून याच्यात गंज वगैरे लागत नाही. आता तुम्ही मागच्या बाजूने जर आले सोलर पॅनल्सच्या तर अशा पद्धतीने अं, हे जे आहेत तर हे पॅनल टू पॅनल आपण ज्यावेळेस कनेक्शन करतो तर हे एम सी फोर कनेक्टर जे आहेत तर ते अशा पद्धतीने आपल्याला कनेक्ट करावे लागतात. आता एम सी फोर कनेक्टर आपण स्पेशली याला एक केबल टाय मारलेली आहे. केबल टाय आपण जर मारली नाही तर प्रॉब्लेम काय होतो, तुमचा हे जे कनेक्शन आहे तर ते याच्या खाली येईल आणि याच्यावर पाणी पडून पडून याच्यामध्ये स्पार्किंग वगैरे होऊ शकते आणि करंटचे लिकेजेस होऊ शकतात. त्याच्यामुळे मग इन्व्हर्टरवर जो एरर येतो तर तो पीव्ही आयसोलेशन म्हणून एक एरर येतो. तर अशा पद्धतीने प्रॉपर ड्रेसिंग करून आपण सोलर सिस्टीम, सोलर पॅनल्स लावलेले आहे. तुम्ही जर पाहिलं तर पॅनल टू पॅनल आर्थिंग पण आपण केलेली आहे. अं, याला पॅनल टू पॅनल आर्थिंग म्हणतो आपण. सहा स्क्वेअर एमची ही केबल आहे. आणि शेवटी आपण ज्यावेळेस तुम्ही इथं पाहिलं तर हे सगळं स्ट्रक्चर घेऊन इथून आपण एक कॉमन आर्थिंग केलेली आहे. आता एका एका टेबलला हा जर तुम्ही पूर्ण, याला आपण एक टेबल म्हणतो, असे एका लाईनीमध्ये इथे दोन टेबल्स आपण लावलेले. या इकडच्या बाजूला तुम्हाला ते लक्षात येईल. आता हा एक टेबल झाला. साधारण आपण एका टेबलमध्ये बारा बारा पॅनल्स आपण वापरलेले, म्हणजे बारा आणि बारा चोवीस. आता हे डबल डबल पॅनल स्ट्रक्चर आहे, म्हणजे याला टू पी म्हणतो आपण, डबल पॅनल स्ट्रक्चर, कारण की याच्यात एक रो आणि एक वरची रो आहे. सोलर पॅनल्स जर तुम्हाला सांगायला जर गेलो तर हा हॅवेल्सचा मोनोपर्क पॅनल आहे. याच्यामध्ये काय आहे, ही जी लांबी आहे याची टू पॉईंट थ्री मीटर आहे आणि ही वन पॉईंट टू मीटर आहे. याच्यात आता तसे एका सोलर पॅनलमध्ये बहात्तर सेल्स येतात, पण हा हाफ कट आहे. हाफ कट म्हणजे काय, हा एक सोलर पॅनल असतो, हा एक सोलर सेल असतो तुमचा, तर याला मधून कट केलेला आहे तुम्ही, तर याला आपण हाफ कट म्हणतो. तर तसं जर पाहिलं तर एकशे चव्वेचाळीस सेल्सचा हा एक पॅनल आहे. आणि याचा आउटपुट जर पाहिलं तुम्ही तर इथे याचे स्पेसिफिकेशन्स दिलेले आहे. इथे झूम करून जर तुम्ही पाहिलं तर इथे हॅवेल्सचा हा दोनशे पंचेचाळीस वॅट पीकचा पॅनल आहे, पन्नास वोल्ट याचा आउटपुट आहे. म्हणजे ज्यावेळेस आपण समजा जर तुम्ही वीस पॅनल जर शेजारी शेजारी जर लावले तर हजार वोल्ट एका स्ट्रिंगचं तुमचं व्होल्टेज येतं. तुम्ही जर करंट जर पाहिला तर साधारण याचा I S C म्हणजे तुमचा शॉर्ट सर्किट करंट जो आहे तर तो एवढा आहे, आणि तुमचा मॅक्सिमम करंट जो तुमचा जाऊ शकतो तर तो साधारण तेरा अँपिअर पर्यंत जाऊ शकतो. ही स्पेसिफिकेशनची लिस्ट आपण याला म्हणतो. हा मधला जो असतो तर याला आपण जंक्शन बॉक्स म्हणतो. याच्यामध्ये बस बार्स किंवा आपलं डायोड्स वगैरे लावलेले असतात. तर अशा पद्धतीने हे स्ट्रक्चर आहे. तुम्ही याची हाईट जर विचारली तर पुढची जी हाईट आहे तर ती जमिनीपासून आपण एक चार फुटांची घेतलेली आहे, आणि मागची जी हाईट आहे, आता अँगल करून जर तुम्ही जर पाहिलं तर मागची हाईट एक साधारण तुमची सहा फुटांनी एवढी येते. आता माझी हाईट पाच पॉईंट सात फुटा एवढी आहे, तर ही साधारण एक सहा फुटांनी एवढं येतं. आता तुम्ही विचाराल की याचं आणि ह्या रोचं अंतर किती पाहिजे. आता तुम्ही इथं खाली जर पाहिलं ना तर इथे याची एक सावली येते सोलर पॅनलची, तर ही सावली तुमची मागच्या सोलरवर पडली नाही पाहिजे, तर त्याच्यासाठी हे डिस्टन्स किती घेतलं पाहिजे. आता ही जी काही हाईट येते ना याची, ह्या जी काही उंची येते, तर ही उंची जर तुम्ही पॅरलल तिकडे जर टाकलं तर याचं one point two multi multiply multiply करावं लागतं तुम्हाला. म्हणजे हे जर दहा फुटाचं जर असलं तर तुम्हाला अंतर जे सोडावं लागतं तर ते साधारण बारा फुटांनी एवढं असतं, जेणेकरून याची जी शॅडो आहे तर ती मागच्या पॅनलवर पडत नाही. आता याच्यामध्ये जर तुम्ही पाहिलं नोव्हेंबर डिसेंबरमध्ये सूर्य जास्त खाली असतो तर आणि पृथ्वीपासून थोडासा लांब असतो, तर याची जी शॅडो आहे ना तर ती आज जी इकडे गेलेली आहे तर ती थोडीशी लांबपर्यंत जाते. आता आजचा जर महिना पाहिला तुम्ही तर आता हे नोव्हेंबर डिसेंबर महिना चालू आहे, तर याच्यामध्ये मॅक्सिमम जी शॅडो आहे तर ती इथपर्यंतच येते, याच्या पलीकडे ती शॅडो जात नाही. हा प्रॉपर साऊथ डायरेक्शन आपण घेतलेला आहे. आणि अशा पद्धतीने आपण तुम्ही जर पाहिलं आता ड्रोनच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवतो की अशा पद्धतीने आपण हे सोलर पॅनल्स प्रॉपरली, म्हणजे तुम्ही जर पाहिलं हे लाईन दोरीमध्ये आपण सोलर पॅनल्स लावलेले आहे, ॲस्थेटिकली पण चांगले दिसतात. उद्या जर गवत वाढलं वगैरे तर मॅक्सिमम गवताची जी हाईट असते तर ती चार फुटांपर्यंत वाढते, तर त्या हिशोबाप्रमाणे आपण हे स्ट्रक्चर इन्स्टॉल केलेलं आहे. दुसरं, आता सोलर पॅनलचे जे स्ट्रिंग्स आहेत आपल्या, म्हणजे आता हे तुमच्या अठरा अठरा पॅनलच्या किंवा वीस वीस पॅनलच्या आपण स्ट्रिंग तयार केलेल्या आहे. या स्ट्रिंग जर पाहिल्या तर हा जो ऑरेंज कलरचा जो पाईप आहे याच्या थ्रू आपण अंडरग्राऊंड केलेला आहे. म्हणजे असे सगळेच, आता तुम्ही हे मागचे जे सोलर पॅनल जर पाहिले तर हे जेवढेही आपल्या रोज आपण इन्स्टॉल केलेले आहेत हे अंडरग्राऊंड केलेलं आहे प्रॉपरली. आणि हे अंडरग्राऊंड करून तुम्ही तिथं जर पाहिलं तर तिथे या डी सी डी बी मध्ये आपण ते इन्स्टॉलेशन केलेलं आहे. आता तुम्ही जर पाहिलं टोटल आपण दोनशे नव्वद किलोवॅटची सिस्टीम लावलेली आहे. दोनशे किलोवॅटसाठी ज्या स्ट्रिंग्स मी तुम्हाला दाखवल्या तर ह्या सर्व आपण अंडरग्राऊंड थ्रू आहे ना या केबल्स आपण ह्या डी सी डी बी मध्ये घेतलेल्या आहे. कुठली कुठलीही सिस्टीम कितीही मोठी सिस्टीम असो त्यांची वर्किंग सारखी असते. डी सी डी बी ला पहिले ते केबल जातात जेणेकरून त्याचं प्रोटेक्शन दिलं जातं, त्याच्यानंतर ते इन्व्हर्टर्स मध्ये जातात आणि इन्व्हर्टर थ्रू म्हणून ते ए सी डी बी मध्ये जातात आणि तिथून मग ते मीटरला कनेक्शन केलं जातं. आता ह्या केसमध्ये तुम्ही जर पाहिलं तर आता शंभर वॅटच्या वर शंभर किलो वॅटच्या वर आहे ना इन्व्हर्टर रेअरली येतो. आता ह्या केसमध्ये काय झालं होतं, आपण तीनशे किलोवॅटसाठी हा एक शंभर किलोवॅटचा इन्व्हर्टर आणि हे बाकीचे जे आहेत ना हे पन्नास पन्नास किलोवॅटचे इन्व्हर्टर्स, म्हणजे टोटल जी कॅपॅसिटी होती या इन्व्हर्टरची ही तीनशे किलोवॅटची होती. आता तुम्ही विचाराल की पन्नास पन्नास किलोवॅटचे इथे इन्व्हर्टर्स का बरं लावले. आता त्यावेळेस आम्हाला हे थोडं प्रोजेक्ट जो आहे तर तो लवकरात लवकर कंप्लीट करायचा होता आणि शंभर किलोवॅटचे जे इन्व्हर्टर्स होते हॅवेल्सचे तर ते मार्केटमध्ये शिल्लक नव्हते, त्याच्यामुळे आपण पन्नास पन्नास किलोवॅटचे इन्व्हर्टर्स लावलेले. आता तुम्ही जर जवळ आले थोडेसे तर याला आपण आता डीसीडीबी म्हणतो. आता डीसीडीबी मध्ये जर पाहिलं तर याच्यामध्ये दोन प्रकारचे प्रोटेक्शन दिलेले आपण. याला आपण एसपीडी असं म्हणतो आणि याला आपण एमसीबी म्हणतो. म्हणजे जर कुठल्या सोलर पॅनलला काही लिकेज वगैरे झालं किंवा करंट एक्सीड झाला तर सर्वात पहिले काय होतं, इन्व्हर्टर मधला प्रॉब्लेम येत नाही, याच्यामध्ये एमसीबी जो आहे तो ट्रिप होऊन जातो. एमसीबी जर ट्रिप झाला आता डिरेक्टली तुम्हाला याच्यावर कळून जातं की तुम्ही कुठल्या कुठल्या स्ट्रिंग्सला तुम्ही पॅनल्स लावलेले, त्याच्यावर तुम्ही इव्हन तुमचं आर एम एस जी सिस्टीम असते ऑनलाईन मॉनिटरिंग थ्रू पण तुम्हाला ते कळून जातं की हा बाबा ह्या स्ट्रिंग मध्ये प्रॉब्लेम आलेला, हा एमसीबी तुमचा ट्रिप झालेला आहे. मग आपण काय पाहतो की ही जी स्ट्रिंग आलेली ही कुठून आलेली आहे. मग तिथं तुम्हाला आता हे टोटल या साईटवर जे आहे तुम्हाला सांगितलं पाचशे तेहतीस पॅनल्स आपण लावलेले. तुम्हाला एकूण एक पॅनल पाहण्याची गरज पडत नाही, तुम्हाला डायरेक्टली त्या स्ट्रिंगच्या जवळ जायचं आणि ते जे वीस पॅनल जे लावलेले आहेत त्याच्यामध्ये कुठल्या तरी एका पॅनलला प्रॉब्लेम आलेला असेल तसं आपण ते ट्रबल शूट करतो. आता हा डीसीडीबी झाला, या डीसीडीबी मधून इन्व्हर्टर वन आणि इन्व्हर्टर टू ला सप्लाय केलेला आहे म्हणजे दीडशे किलोवॅट साठी. आणि हे जे बाकीचं जे दीडशे किलोवॅट आहे किंवा एकशे चाळीस किलोवॅट आहे तर ते ह्या डीसीडीबी मधून आलेलं आहे. ह्या डीसीडीबी तून आता काय होतं, डिरेक्टली तुमचे जे केबल्स आहेत तर त्या इन्व्हर्टर्सला लावलेले. तुम्ही जर जवळ आले, आत जर आले तर त्याच्यामध्ये जर तुम्ही पाहिलं तर हे खाली जे असतं ना याला एमपीपीटीज म्हणतो आपण. आता एका एमपीपीटी मध्ये इथे साधारण तुम्ही दोन स्ट्रिंग्स कनेक्ट करू शकतात. म्हणजे असं तुम्ही आता ह्या पहिल्या एमपीपीटी मध्ये तुम्ही पहिली, दुसरी स्ट्रिंग, तीस, त्याच्यानंतर दुसऱ्या एमपीपीटी मध्ये तुम्ही तिसरी आणि चौथी, तिसऱ्यामध्ये तुम्ही तुमची पाचवी आणि सहावी आणि लास्टचा जो एमपीपीटी आहे तिथं तुम्ही एकच स्ट्रिंग कनेक्ट केलेली. जर तुम्हाला ओव्हरलोड जर करायचा असेल, आता ऑलरेडी हा इन्व्हर्टर जो आहे हा पन्नास किलोवॅटचा आहे आणि याला आपण एकसष्ट किलोवॅटचे पॅनल्स एकसष्ट किलोवॅटचे पॅनल्स आपण याला लावलेले आहेत. बाकीचे जर तुम्ही इन्व्हर्टर जर पाहिलं, आता हा पन्नास किलोवॅटचाच आहे. इथं जर तुम्ही पाहिलं तर साधारण सात स्ट्रिंग्स आपण लावलेल्या होत्या, इथे चारच स्ट्रिंग्स लावलेले आहे. म्हणजे उद्या जर काही ओव्हरलोडिंग करायची जर गरज पडली, कुठल्याही इन्व्हर्टरला तुम्ही साधारण एक तीस ते पस्तीस टक्के ओव्हरलोड करू शकतात. तर ह्या केसमध्ये तुम्हाला आता हे जे नॉब्स दिसत आहे तर हे आपण ओपनच ठेवलेले आहे. याच्यामध्ये तुम्ही अजून एक, दोन, तीन, चार चार स्ट्रिंग्स तुम्ही असे याला कनेक्ट करू शकतात. आता हे झालं. त्याच्यानंतर इथे आपण आर्थिंग केलेली आहे, म्हणजे उद्या जर मी याला हात लावला आणि याच्यामध्ये याच्या बॉडीमध्ये जर करंट जर उतरला तर हे डायरेक्टली अर्थ होऊन जातं. दुसरी गोष्ट, इथे याचे स्पेसिफिकेशन जर पाहिलं तर साईडला स्पेसिफिकेशन दिलेले असतात इन्व्हर्टरचे. हे इन्व्हर्टर जर पाहिले तर याला फॅन दिलेले आहे मागे. आता जो तुम्हाला आवाज जो येतोय ना मोठा, तर तो ह्या पंख्यांचा आवाज आहे. आता साधारण एक वाजलेले, एक वाजता सर्वात जास्त जनरेशन होतं, त्याच्यामुळे इन्व्हर्टर गरम व्हायला नको त्याच्यासाठी मग फॅन चालू होतात, जेणेकरून इन्व्हर्टर कूल राहतात. दुसरं, त्याच्या मागे एक हीट सिंक पण येतात. आता हीट सिंक म्हणजे काय असतो, याला आपण हीट सिंक म्हणतो. हे जे मागे अल्युमिनियमचं जे आपण लावलेलं आहे ना, याला हीट सिंक म्हणतो. याचं ही काम काय आहे, हीटला आहे ना तुमच्या कमी करणं हे काम आहे. दुसरं, तुमचे स्ट्रक्चर आणि सर्व ॲस्थेटिकली चांगलं दिसण्यासाठी तुम्ही जर पाहिलं तर प्रॉपरली केबल ट्रेज आपण लावलेले आहेत. कुठेही ओपन तुम्हाला वायर या केसमध्ये खाली दिसणार नाही. म्हणजे उद्या जरी उंदरांनी किंवा यांनी काही केबल वगैरे कापण्याचा जर प्रयत्न केला तर ते करू नाही शकणार. दुसरं, आता इन्व्हर्टरचा पार्ट झाला आपला. इन्व्हर्टर मधून ज्यावेळेस आता ही केबल निघते, तुम्ही जर पाहिलं तुमची डीसी केबल जी असते तर ती जास्तीत जास्त चार स्क्वेअर एम ची असते, मग त्याच्यामुळे हे डायरेक्टली तुम्हाला घालता येतं याच्यामध्ये. पण ज्यावेळेस केबल जी असते याच्यातलं अंतर कॅल्क्युलेट केलं केलं जातं. दुसरं, याचा आउटपुट करंट किती आहे तो पाहिला जातो आणि त्याच्यानंतर केबलची साईज साईज डिसाईड केली जाते. जसं की आता तुम्ही ही केबल जर पाहिली तर ही साधारण तुमची जर पाहिली तर एकशे वीस स्क्वेअर एम एम ची ही केबल आहे तुमची साडेतीन कोरची, म्हणजे तुमचा आर वाय बी आणि न्यूट्रलचा जो फेज आहे तर तो अर्धा अर्धा असतो, कारण की न्यूट्रलमध्ये करंट काय फ्लो होत नाही. साडेतीन कोर एम एम ची वीस स्क्वेअर एम एम ची केबल आहे ही. बाकीचे जर तुम्ही केबल जर पाहिल्या तर ही त्याच्यापेक्षा कमी साईज आहे, साधारण एक पंच्याहत्तर किंवा नव्वद स्क्वेअर एम एम ची ही केबल दिसते. याच्यावरती मेन्शन केलेलं असेल, ठीक आहे. याच्यामध्ये प्रॉपर ग्लँडिंग वगैरे करून ही केबल जी आहे तुमची एसीडीबी मध्ये जाते. आता हा तुमचा एसीडीबी झाला. एसीडीबीचं काम काय आहे, सर्वात पहिले डीसीडीबी काय करतो, डीसी साईडनी प्रोटेक्शन देतो. एसीडीबी काय आहे, एमएससीबीच्या साईडनी जर उद्या काही जरी झालं, करंट जास्त झाला, व्होल्टेज जास्त झाला, ट्रान्सफॉर्मरवर वीज पडली तर हा लगेच ट्रिप होऊन जातो, जेणेकरून आपले हे महागातले जे डिव्हायसेस आहेत, हे तीन तीन लाख रुपयांचे डिव्हायसेस आहेत, तर यांना काही प्रॉब्लेम होत नाही.
आता याच्यामध्ये जर तुम्ही पाहिलं इन्व्हर्टर वन आहे, हा जर चालू किंवा बंद जर करायचा असेल तर इथून तुम्ही ऑपरेट करू शकता. त्याच पद्धतीने चार नॉब्स आपण दिलेले आहे. आता तिथं इथे तर इन्व्हर्टर तर तुम्ही लावलेले पाच इन्व्हर्टर्स, पण इथे जर तुम्ही पाहिलं तर हे चारच तुम्ही स्विचेस दिलेले आहे. तर आपण काय केलेलं आहे की इन्व्हर्टर आहे ना, ऍक्च्युली आधी आम्हाला असं सांगितलं गेलेलं होतं की ते अडीचशे किलोवॅटचं इन्व्हर्टर लावायचं आहे, पण नंतर एक इन्व्हर्टर वाढवलं गेलं, तीनशे किलोवॅटची सिस्टीम इथे केली गेली. पण आता आपल्याला हे चेंजेस तर करता येत नव्हते. मग आपण काय केलं, इथे दोनशे अँपियरचा एक एमसीसीबी टाकला आणि बाकीचे जर पाहिले तर तुम्ही शंभर शंभरचे टाकले. तर मग पहिल्या इन्व्हर्टरला जे आहे आपण पहिल्या एमसीसीबी ला जे आहे आपण तर ते दोन इन्व्हर्टरचे कनेक्शन दिले आणि त्याच्यानंतर मग हे वेगवेगळे केलेले. हे सगळं कंबाईन करून तुम्ही आतमध्ये जर पाहिलं याच्या आता हे रनिंग कंडिशन मध्ये याला हात वगैरे लावायचा नसतो आपल्याला, आर वाय बी आणि वर न्यूट्रल असते. तर असं आपण काय केलेलं आहे, सगळ्या इन्व्हर्टरचे जे केबल आहेत ना तर ते याला आपण कंबाईन केलेले आहेत. म्हणजे पाचशे पाचशे केबल्स आपण याला कंबाईन केलंय. याच्यापासून एक आउटपुट निघतं, ते आउटपुट जे राहतं तर ते शेवटी जातं मेन स्विचला. हा मेन स्विच आहे, हा तुमचा पाचशे अँपियरचा स्विच आहे. म्हणजे हे करंट आहे ना हा पाचशे अँपियर पर्यंत हँडल करू शकतो. याच्यापेक्षा जास्त जर करंट जर गेला तर हा बंद होतो. हा डायरेक्टली इथून तुम्ही डायरेक्टली बंद किंवा चालू करू शकतात. आता या कंडिशन मध्ये चालू आहे, इथे आर वाय आणि बी हे फेजेस दिसत आहे. आता तुम्ही एक किलोवॅटची सिस्टीम असो किंवा हजार किलोवॅटची असो किंवा त्याच्यापेक्षा मोठी असो, सिस्टीमची सोलर सिस्टीमची जी वर्किंग असते तर ती ह्याच पद्धतीने असते, दुसऱ्या काही चेंजेस याच्यामध्ये होत नाही. आता इथून पुढे जी गोष्ट आहे तर ती जनरेशन मीटर, ट्रान्सफॉर्मर आणि नेट मीटर आहे, ती मी तुम्हाला दुसऱ्या पार्टमध्ये दाखवतो. आता हा जो आहे तर हा लाइटनिंग अरेस्टर आहे. लाइटनिंग अरेस्टरची जर तुम्ही हाईट जर पाहिली तर ती साधारण एक पंचवीस फुटांनी एवढी हाईट आहे याची. म्हणजे हा आहे ना एक साधारण तुमचा एकशे सात मीटर एवढा रेडियस कव्हर करतो. म्हणजे जेवढे सोलर पॅनल्स तुम्हाला बाहेर दिसताय इकडच्या बाजूला तर हा एवढा रेडियस हा कव्हर करतो. आता ह्या साईडसाठी आपल्याला दोन लाइटनिंग अरेस्टर्स लावावे लागलेले आहेत, तर मागे जो लाइटनिंग अरेस्टर आहे तर तो तिकडे लावलेला आहे. आता लाइटनिंग अरेस्टर मध्ये आपण साधारण एक नव्वद स्क्वेअर एम एम ची कॉपरची केबल वापरलेली आहे. म्हणजे इन केस जर लाइटनिंग जर झाली, कुठल्या एरियामध्ये लाइटनिंग व्हायला नको, तर हा लाइटनिंग ती ओढून घेते आणि ती डायरेक्टली जी वीज आहे तर ती ह्या आर्थिंग थ्रू, तुम्ही इथे जर पाहिलं तर इथं आर्थिंगचा खड्डा आपण केलेला आहे. हे आपल्याला अशा पद्धतीने लावता येतं. तर इथे आर्थिंग करून आपण ते डायरेक्टली ग्राउंड केलेलं आहे. वरचा जो आहे तर त्याला आपण असं मास्ट असं म्हणतो. या हिशोबाप्रमाणे आपण लाइटनिंग अरेस्टर लावलेला आहे. आता लाइटनिंग अरेस्टरचा हे एक इथे लावलेलं आहे. दुसरं फक्त सांगायचं म्हणून आपण हे जे जेवढे जेवढे स्ट्रक्चर केलेलं आहे, जेवढे जेवढे रोज आहेत तर त्यांना आपण अशी मार्किंग पण केलेली आहे. आता inverter two string number one, inverter two string number two, म्हणजे ह्या हिशोबाप्रमाणे आपण सगळ्या यांना मार्किंग पण केलेली आहे.